नमस्कार मंडळी, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आज मुलांच्या शाळेमध्ये होती स्पर्धा आणि त्या स्पर्धेची थीमच अशी होती की कोणताही कलर प्रिझर्वेटिव्ह न वापरता मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत पदार्थ घेऊन यायचा आहे. मग तो पदार्थ तुम्ही कशापासून सुद्धा बनवू शकता. मग माझ्या डोक्यामध्ये ही कल्पना आली आणि ती कल्पना मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर केलेली आहे. खरं तर आहे ना, मुलांनी खूप मदत केली हा पदार्थ बनवत असताना. आणि त्याच्यामध्ये काय झालं होतं, माझ्याकडे फक्त दोनच बटाटे होते. चला म्हटलं दोनच बटाटे वापरून मस्त खमंग आणि खुसखुशीत असा पदार्थ बनवूया. तर त्याच्यासाठी आहे ना मी इथे एक भांडं घेतलेले आणि भांड्यामध्ये थोडंसं पाणी आणि दोन बटाटे उकडून घ्यायचेत. कुकरला सुद्धा लावून घेऊ शकता. तर बटाटे बघा छान उकडल्यानंतर याची सालं काढून घेतलेली आहेत आणि एक इथं माझी छोटीशी किसणी आहे. या किसणीमध्ये ना असं किसून घ्यायचंय, हाताने सुद्धा स्मॅश करू शकता. पण काय होतं ना, हातामधून थोड्याफार आहे ना गुठळ्या गाठी राहतात, पण किसणीने ना अगदी एकसारखं असं खिसून होतं. तर इथं सगळा बटाटा असा किसून घेतलेला आहे. यामध्ये घालायचं आहे फक्त दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, दोनच चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेले, जास्त घालू नका. आणि इथं आपल्याला ना पाण्याचा कुठेही वापर करायचा नाहीये. चवीनुसार मीठ घालायचंय आणि यामध्ये एक ते एक छोटा चमचा चिली फ्लेक्स घातलेले, मुलांना आवडतं म्हणून आहे ना इथं अर्धा चमचा ओरेगॅनो घातलेला आहे, कोथिंबीर घातलेली आहे आणि हे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर याचा आहे ना आपल्याला एक छोटासा आहे ना गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि जे बटाट्यामध्ये थोडंफार पाणी असतं ना किंवा ओलसरपणा असतो त्यामध्येच हे कॉर्नफ्लॉवर चांगलं मिक्स करून घ्यायचे. आता इथं बघ बघा मी पाण्याचा कुठंही वापर केलेला नाहीये. पाण्याचा वापर जर केला ना तर पदार्थ शंभर टक्के बिघडू शकतो. तर इथं मी थोडाफार आहे ना त्याला मदत केली आणि नंतर सगळं त्यानेच केलं. तर इथं मी हा जो गोळा बनवला होता तो रेस्ट वगैरे करायला ठेवायचा नाहीये. पोळपाट घेतला आणि त्याच्यामध्ये एक प्लास्टिकची फॉईल ठेवून घेतली आणि प्लास्टिकच्या फॉईलवरती आहे ना आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचे, जेणेकरून लाटत असताना आहे ना लाटताना व्यवस्थित लाटायला येईल आणि पोळपाटाला चिकटणार नाही. आणि हो, इथंपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला या पदार्थाची कल्पना कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आता वरतून सुद्धा आहे ना मी एक प्लास्टिकची शीट म्हणू शकता ती ठेवून घेतली आणि मस्त असं लाटून घेतलेलं आहे. आता लाटत असताना बघा कितपत जाड आणि कितपत पातळसर ठेवायचं हे आपल्यावर असतं. जर तुम्हाला हा पदार्थ थोडासा जाडसर आवडत असेल ना तर थोडंसं जाडसुद्धा ठेवू शकता. आता इथं माझ्याकडे एक कटर आहे, तर हा हार्ड शेपचा कटर आहे आणि एक आहे ना स्क्वेअरचा कटर आहे, जे की आपण बिस्किटं बनवायला वापरतो, तर तेच घेतलेले. तुमच्याकडं जर हे दोन्ही कटर नसतील ना तर एक छोटीशी आहे ना वाटी घ्यायची किंवा याला आहे ना तुम्ही अगदी काजूचा आकारसुद्धा देऊ शकता. छोट्या जे औषधाची बघा टोपणं असतात आपल्याकडं, त्याने सुद्धा आहे ना याला काजूचा शेप देऊ शकता. तर मुलांना थोडंसं दिसायला आकर्षक दिसावं आणि हा पदार्थ आहे ना त्यांच्या मॅडमना इतका आवडला की त्यांनी आहे ना मला याची रेसिपीच मागितली की हा पदार्थ तुम्ही कसा बनवलाय, खूपच टेस्टी आणि खूपच युनिक झाला होता. तर दुसरा जो माझ्याकडं कटर होता स्क्वेअरचा, तर त्यांनी सुद्धा आहे ना असे स्क्वेअरमध्ये मी हे कट करून घेतलेले आहेत. अगदी सहज आणि पटकन होतात आणि शिवाय वेळसुद्धा लागत नाही. तुम्ही संध्याकाळच्या स्नॅक्स म्हणून सुद्धा मुलांना देऊ शकता, जे आपण बाहेरून स्माइली आणतात मुलं, तर तसा सुद्धा आकार देऊ शकता. तर एका साईडला आहे ना मी कडकडीत तेल गरम करायला ठेवले आणि हे ना अगदी तेलाचं टेम्परेचर कसं असावं तर पहिल्यांदा आहे ना सुरुवातीला छान गरम करून घ्यायचं आणि मगच आहे ना गॅसची फ्लेम अगदी लो नाही, थोडीशी मीडियम करून मग हे चांगले तळून घ्यायचेत. तर असं का करायचं, तर बऱ्याचदा बघा तेल वरतून कडकडीत गरम असेल की नाही तर आतून बटाटा किंवा जे आपण कॉर्नफ्लॉवर वापरलंय ना ते पूर्णपणे पटकन शिजलं जातं आणि करपलं सुद्धा जातं. म्हणून गॅसची फ्लेम आहे ना लो टू मीडियममध्ये ठेवून आहे ना छान खमंग खरपूस होईपर्यंत हे तळून घ्यायचे. आणि मला एक सांगा की तुम्ही कधी मुलांच्या शाळेमध्ये अशी कुकिंग स्पर्धा असती तर त्यामध्ये अजून वेगळं काय बनवून देता? जर वेगळं काय बनवून देत असाल ना तर मला नक्की सुचवा, कारण माझ्या मुलाच्या शाळेमध्ये ना अशा वेगवेगळ्या कुकिंग स्पर्धा चालूच असतात आणि रोज रोज किंवा महिन्यातून एकदा वेगळं काय बनवून द्यायचं मला लवकर सुचत नाही, तर त्याच्यासाठी आहे ना तुम्ही नक्की सुचवू शकता मला. तर इथं बघा छान असं खमंग खरपूस असं भाजून घेतलंय आणि खरं सांगते मस्त वरतून कुरकुरीत झालं होतं आणि आतून मस्त असं सॉफ्टसुद्धा झालं होतं. आता माझ्याकडं काही हार्ड शेपचे जे कटिंग केले होते ते सुद्धा याच पद्धतीने तळून घेणार आहे. तर तुम्हाला आहे ना मी थोडीशी याची जाडी दाखवते की कितपत जाडसर असावं आणि कितपत पातळसर असावं. तर मीडियममध्ये ठेवलेलं आहे मी, अगदी जाड नाही ठेवलेलं आणि अगदी पातळसुद्धा ठेवलेलं नाही आहे. मीडियम असलं ना की व्यवस्थित असं भाजलं जातं. आणि बघा भाजत असताना तेलामध्ये अजिबात फुटलेलं नाही आहे किंवा अगदीच पसकरलेलं सुद्धा नाही आहे. काही ठिकाणी आहे ना मला म्हणतात की तुमची भाषा थोडीशी वेगळी आहे, तर आमची जी भाषा आहे की नाही ती थोडीशी सातारी साईडची आहे बघा बरं का, म्हणून थोडंसं समजून घ्या. आता हे दुसरी बॅचसुद्धा आहे ना छान खमंग खरपूस अशी भाजून झालेली आहे. आणि याच पद्धतीने ना सगळे स्क्वेअर आणि हार्ट शेपचे जे कटिंग केले होतं ना ते भाजून घेतलेले आहे, मी तळून घेतलेले. तर काही म्हणतात बघा मला की तुम्ही भाजून किंवा तळून आपण जे म्हणतो की नाही, तर त्यांना थोडंसं वेगळं वाटतं. आता इथं मी एक छोटंसं आहे ना पण चटपटीत असं डीप बनवणार आहे. तर याला तुम्ही तंदुरी डीपसुद्धा म्हणू शकता. तर इथं मी आहे ना एक चमचा ते दोन चमचे मेयोनीज घेतलेले आणि यामध्ये घातलेले आपलं शेजवान चटणी आणि मस्त हे असं चटपटीत डीप आपलं तयार झालेले. तर थोडंसं वेगळं म्हणून हे असं डीप मी करून दिलेले मुलांच्या कुकिंग स्पर्धेमध्ये. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कळवा मला. आणि हो, व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त लोकांना शेअर करून सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता हे डीप आणि हे जो हा जो स्नॅक्स बनवला आहे आपण हा कसा झाला तो सुद्धा दाखवते. तर एक असं तोडून दाखवते बघा, वरतून मस्त असं कुरकुरीत आणि आतून मस्त असं सॉफ्ट झालेले. तुम्ही सुद्धा आहे ना नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.